Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी निर्जला, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिन न्यूजमध्ये. हमाल मापाडी कामगारांनी आपल्या विविध मागण्यांसाठी गेल्या 5 दिवसांपासून संप पुकारला असून मजुरी वाढवून मिळावी यासह विविध मागण्यांसाठी हा संप सुरूच आहे. तर त्यावर अद्यापही कुठलाही तोडगा न निघाल्याने कृषी उत्पन्न बाजार समितीमधील लाखो रुपयांची उलाढाल ठप्प झाल्याचं दिसत आहे. मंगळवारी धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत मोठ्या प्रमाणावर व्यापारी आपला माल विक्रीसाठी घेऊन येत असतात. मात्र हमाल मापाडी कामगारच नसल्याने व्यापाऱ्यांचा हा माल पडून असल्याचं पाहायला मिळत आहे. विदर्भ व मराठवाड्यात होणाऱ्या शक्तीपीठ महामार्गासाठी यवतमाळ जिल्ह्यातील शेतकरी एकवटलेत. कळंब, यवतमाळ, घाटंजी, आर्णी आणि महागाव अशा 5 तालुक्यातील 4000 शेतकऱ्यांकडून 2500 हेक्टर शेती शक्तीपीठ महामार्गासाठी संपादित करण्यात येणार आहे. यवतमाळ जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे शक्तीपीठाला समर्थन असून यासाठी शेतकऱ्यांनी आंदोलन केले आहे. शक्तीपीठ महामार्ग झाल्यास विकासाला चालना मिळेल अशी अपेक्षा आहे. काही लोक विरोध करतील, परंतु लवकरच काम सुरू करण्यात यावे, अन्यथा आंदोलनाचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. भिवंडी तालुक्यातील सरवली, कोनगाव, पिंपळगाव, रांजनोली गावच्या हद्दीतील असलेल्या औद्योगिक पट्ट्यात असणाऱ्या कंपनी तसेच गोडाऊनमध्ये कायदेशीरपणे काम करणाऱ्या बांगलादेशी घुसखोरांविरोधात कारवाई करण्याची मागणी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे जिल्हा अध्यक्ष पुरेश चौधरी यांनी कोनगाव पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हस्के यांना भेटून निवेदन दिले. यावेळी मनसेचे कार्यकर्ते उपस्थित होते. राज्यातील पर्यटनाच्या विकासासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोठा पुढाकार घेतला असून त्यांच्या उपस्थितीमध्ये आज दुरेंगाव येथे महाराष्ट्राचा नव पर्यटनाचा विकास आराखडा तयार करण्यात आला आहे. त्यामध्ये नवीन महाबळेश्वर प्रकल्पाची देखील सखोल माहिती त्यांनी आढावा बैठकीत जाणून घेतली. त्यामुळे आगामी काळात महाराष्ट्रासह महाबळेश्वर, तापोळा दरे त्याचबरोबर इतर पर्यटन स्थळांचा विकास करण्याच्या दृष्टिकोनातून हा आढावा घेतल्याचं त्यांनी सांगितलं आहे. स्वातंत्र्य सेनानी गोविंदरावजी धर्माधिकारी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 7वे राज्यस्तरीय मराठी ग्रामीण साहित्य संमेलन महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री बाबासाहेब पाटील तसेच मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाले असून कार्यक्रमाला विद्यार्थी, पालक वर्ग व शिक्षक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहकार मंत्री यांनी यावेळी सर्व विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले असून येणाऱ्या काळात सहकार क्षेत्रात वाढ झाली पाहिजे या दृष्टिकोनातून सर्वांनी प्रयत्न करावे व ज्या सहकारी संस्था बंद पडल्या आहेत ते त्वरित चालू करून गावकऱ्यांना त्याचा लाभ मिळवावा या हेतूने चालू कराव्यात. तसेच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकांमध्ये पक्षश्रेष्ठी जे निर्णय घेतील त्यानुसार रणनीती आखून निवडणूक लढवली जाईल व लवकरच लाडक्या बहिणींच्या खात्यात 2100 रुपये जमा होतील असे पत्रकारांशी बोलताना सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे म्हणाले आहेत.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊयात एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. राज्यातील भूमी आणि सामाजिक न्याय हक्क आणि राज्य सरकारने वनजमिनीवरील पात्र अतिक्रमण धारकांना जमिनीचे वाटप करावे, त्यांची 100% कर्जमुक्ती करावी या प्रमुख मागण्यांसाठी आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भूमिमुक्ती मोर्चा आणि बहुजन मुक्ती मोर्चाच्या वतीने बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सत्याग्रह आंदोलन करण्यात आले. पंजाब हरियाणातील शेतकऱ्यांच्या आंदोलनाला केंद्र सरकारने प्रतिसाद न दिल्याने केंद्र सरकारच्या विरोधात स्वतंत्र भारत पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आले आहे. बेरोजगारीचा वाढता दर कमी करण्यासाठी शेती क्षेत्रामध्ये तंत्रज्ञान व बाजारपेठेची स्वतंत्र असावे, कुठल्याही शेतकरी आंदोलनाला सरकारने कृतिशीलपणे प्रतिसाद द्यावा यासह अन्य मागण्या यावेळी करण्यात आल्या आहेत. अमरावती जिल्ह्याच्या दर्यापूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका 6 वर्षाच्या चिमुकलीवर एका नराधमाने अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली असून त्या चिमुकलीला अमरावतीच्या जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये उपचार करण्यासाठी आणले असता तिला जवळपास 1 ते 1.5 तास बसवून ठेवले होते. महत्त्वाचं म्हणजे त्या मुलीची अगोदरच बायपास करण्यात आली आहे व पीडित मुलीला त्रास होत होता. नातेवाईकांनी अनेकदा डॉक्टरांना विनंती केली असून सुद्धा तिच्यावर उपचार करण्यात आले नाही. त्यामुळे तेथील स्टाफ भीम ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांशी उद्धटपणे वागले. त्यामुळे या घटनेच्या निषेधार्थ भीम ब्रिगेड संघटनेच्या वतीने जिल्हा शल्य चिकित्सक दिलीप सौंदळे यांच्या दालनात ठिय्या देण्यात आला आहे. नांदेडच्या हदगाव तालुक्यातील येवली या गावात सौर ऊर्जा प्रकल्प होणार आहे. मात्र येवली येथील गावकऱ्यांनी या प्रकल्पाला विरोध केला आहे. येवली गावालगत असलेल्या 22 एकर वर हा प्रोजेक्ट होणार अशी माहिती आहे. परंतु ज्या जागेवर हा प्रोजेक्ट होत आहे त्या जागेवर बसवेश्वरांचे प्राचीन मंदिर असून या मंदिराला तीर्थक्षेत्राचा दर्जा आहे. श्रावण महिन्यात तेथे मोठी यात्रा भरते. निसर्गरम्य असलेल्या या ठिकाणी सौर ऊर्जा प्रोजेक्ट होत असल्याने या प्रोजेक्टला येवली येथील गावकऱ्यांनी विरोध केला आहे. अहिल्यानगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक जिल्हा अहिल्यानगर यांनी त्यांच्या बँकेत विना आरक्षण 700 नोकरी भरतीची प्रक्रिया सुरू केली आहे. ADCC बँकेच्या आरक्षणाशिवाय नोकरी भरती करण्याच्या निर्णयाला आमचा तीव्र विरोध असून महाराष्ट्र शासनाने त्याला त्वरित स्थगिती द्यावी, अन्यथा या विरोधात यापेक्षाही तीव्र जनआंदोलन केले जाईल व त्यामुळे होणाऱ्या सर्व परिणामाची जबाबदारी शासनाची राहील, याची महाराष्ट्र शासनाने नोंद घ्यावी असे आंदोलन करत या मागण्यांचे निवेदन आज संगमनेर प्राप्त तहसीलदार सहकार निबंधक यांच्या दालनापुढे आंदोलन करण्यात आले. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.